नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेऊया दोन अशा खतरनाक कीटकनाशकाविषयी मित्रांनो, जे एकापेक्षा एक सरस ठरू शकतात आपल्याला आपल्या शेतीत उपयोग करताना, आणि कोणत्या कीटकनाशकाचा कोणत्या पिकावर कसा प्रभावी असर पडते आणि कोणतं कीटकनाशक इथं सरस ठरते हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. दोन्ही पण असे लेजेंडरी कीटकनाशक आहेत इथं आणि न्यू फॉर्म्युलेशन आणि न्यू जनरेशनचे आहेत मित्रांनो. हे दोन कीटकनाशक ज्याचा रिझल्ट आपल्याला जबरदस्त असा मिळू शकते आपल्या पिकावर, विविध पिकावर आपण याचा स्प्रे घेऊ शकतो, याच्यात काही एक शंका नाही मित्रांनो. तर ते दोन कोणते कीटकनाशक आहेत तुम्हाला थंबनेलमध्ये समजलंच असेल मित्रांनो. एक हा एक्सपोनस आणि दुसरा आहे मित्रांनो Simodis. हे दोन्ही कीटकनाशक खूप कॉस्टली पण आहेत, म्हणजे ज्याची किंमत थोडी जास्त आहे मित्रांनो इतर कीटकनाशकापेक्षा, आणि हे विविध घटकावर विविध कीटकनाशकावर बोर्ड स्पेक्ट्रम टेक्नॉलॉजीनुसार काम करते मित्रांनो, ज्याचा वापर केल्यावर आपल्याला निश्चितच खूप मोठा फायदा होईल. तर या दोघांमधला फरक जाणून घेऊया मित्रांनो, आणि कोणतं कीटकनाशक हे एकापेक्षा एक सरस आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण इथं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर आधी आपण इथे एक्सपोनसचं नाव जर घेतलं तर मित्रांनो, एक्सपोनस हे बी एस एफ कंपनीचं प्रोडक्ट आहे मित्रांनो, आणि याच्यात काय कंटेंट आहे हे तुम्हाला स्क्रीनवर दिसेलच मित्रांनो. आणि हे जे कॉम्बिनेशन आहे मित्रांनो हे आहे एस सी फॉर्म्युलेशनमध्ये. एस सी फॉर्म्युलेशन म्हणजे सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेट, तर या फॉर्म्युलेशन बनलेलं आहे मित्रांनो हे औषध. आणि त्याच्या दुस विरुद्ध जर आपण इथे विचार केला तर सिजेंटा कंप कंपनीचं Simodis आहे मित्रांनो, हे डी सी फॉर्म्युलेशनमध्ये तयार झालेलं औषध आहे, म्हणजेच डिस्पर्सिबल कॉन्सन्ट्रेट. तर हे दोन अशा प्रकारे औषधं तयार केलेले आहेत मित्रांनो. दोघांचा पण रिझल्ट अळी व रस शोषक किडीवर जबरदस्त असा रिझल्ट मिळून जाईल तुम्हाला एक्सपोनसचा. अळीसोबत सकिंग पेस्ट म्हणू शकतो आपण इथं, जे रस शोषणारे किडे आहेत ते सर्व प्रकारच्या किड्यावर इथं प्रभावी याचा वापर आपल्याला दिसून येतो मित्रांनो. खास करून डी बी एनवर पण याचा वापर जबरदस्त दिसून येतो मित्रांनो. डी बी एम म्हणजेच आपण इथं डायमंड बॅक मॉथ जो आपण इथं की हे खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला आपल्या पिकांचं नुकसान करते मित्रांनो, याच्यावर आपल्याला इथं जबरदस्त असा रिझल्ट याचा पाहायला मिळतो. तर आपण इथं जाणून घेतले मित्रांनो एक्सपोनस कशा कशा कोणत्या कोणत्या पिकावर काम करते जाणून घेऊया मित्रांनो. तर एक्सपोनस हे कोणत्याही पिकावर मारता येते आपल्याला, शेंडाळीपासून ते फळ पोकरणाऱ्या आळीपर्यंत याचा रिझल्ट आपल्याला एकदम जबरदस्त मिळून जाईल मित्रांनो.
शेंडाळी, पान खाणारी अळी, फळ पोखरणारी अळी प्लस थ्रिप्स, मावा, तुडतुडे याच्यावर पण याचा रिझल्ट एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. याचा रिझल्ट थोड्याफार कम कमी प्रमाणात दिसून येतो तो पांढऱ्या माशीवर. पांढरी माशी याच्यावर कंट्रोल होत नाही. आणि जो आपण बैंगनात स्प्रे घेतो मित्रांनो फळ पोखरणारी अळीसाठी, फ्रूट बेरर म्हणतो आपण ज्याला, त्याच्यावर पण याचा असा जबरदस्त रिझल्ट आपल्याला भेटत नाही. बैंगनाची फळ पोखरणारी अळी असो व पांढरी माशी याच्यावर थोडाफार प्रमाणात का हो ना एक्सपोनसचा आपल्याला रिझल्ट भेटत नाही. त्याच्यानंतर आपल्याला आणखीन मोठ्या घातक औषध मारावं लागते, कारण नंतर जे या औषधापासून वाचलेल्या पांढऱ्या माशा आहेत किंवा अळी आहे त्याच्यात या औषधाचं रेजिस्टन्स तयार होऊन लवकर हे पुन्हा साध्या औषधाला कंट्रोल होत नाहीत. तर काही का प्रमाणात इथं एक्सपोनस थोडं फिकं पडते सिमोडिसच्या प्रमाणात. जर उलट आपण आता सिमोडिसचा विचार केला तर सिमोडिस हे सर्व प्रकारच्या आळ्या व सर्व प्रकारचे रस शोषणाऱ्या किडीवर एक्सपोनसपेक्षा थोडं असरदार काम करते मित्रांनो. पांढरी माशी पण याच्यात बऱ्यापैकी कंट्रोल होते सिमोडिसनं आणि बैंगनात फळ पोखरणाऱ्या आळीवर पण हे शंभर टक्के कारगर इथं रिझल्ट आपल्याला मिळून जाईल मित्रांनो सिजेंटा कंपनीच्या सिमोडिस या औषधाचा. जर या दोघांचा विचार केला एक्सपोनस वर्सेस सिमोडिस तर येतं थोड्या का प्रमाणात होणार सिमोडिस हे फ्रंटला येते मित्रांनो आणि इथं लीड करते या दोन औषधापैकी एक. येतं आपण सिमोडिसचा आपण इथं वापर करू शकतो. माझ्या अनुभवातून सिमोडिस थोडं सरस ठरते एक्सपोनस या औषधाच्या विरुद्ध दिशेने काम करत नसून एका दिशेने काम करते, पण थोडं प प्रमाणात एक्सपोनसपेक्षा सरस येतं सिमोडिस हे औषध ठरते मित्रांनो. तर या दोघांच्या डोसबद्दल विचार करायचा झालं तर मित्रांनो एक्सपोनस हे पंधरा लिटरच्या टाकीसाठी आपण इथं पाच एम एल हे औषध घेऊ शकतो आणि सिमोडिस इथं आपण वीस ते बावीस एम एल इथं घेऊ शकतो मित्रांनो. या दोघांचा योग्य प्रमाणात वापर केल्यास आपल्याला जबरदस्त असा रिझल्ट मिळून जाईल मित्रांनो. जास्त वापर करायचा नसतो याचा, थोड्याफार प्रमाणात किमतीतही फरक आहे मित्रांनो. विचार केला तर मित्रांनो एक्सपोनसचा साडेआठ एम एलचा पॅक जो आहे तो जवळपास माझ्या मते साडेपाचशे किंवा पाचशेपर्यंत मिळून जाईल मित्रांनो. आणि आता सिमोडिसचा ऐंशी एम एलचा पॅक जो आहे तो आठशे साडेआठशे प या किमतीत मिळू शकते मित्रांनो. मार्केटच्यानुसार थोडेफार भावात चेंजेस होऊ शकतात. दोघांच्या किमतीत बराच फरक आहे आणि रिझल्ट सेम सेम आहेत, तर थोड्याफार प्रमाणात सिमोडिस हे एक्सपोनसपेक्षा थोडं सरस ठरते मित्रांनो. तर माझ्या मते सिमोडिसचा वापर करणं आपल्याला योग्य आणि फायदेशीर ठरू शकते. तुमच्या मते या दोन औषधापेक्षा कोणतं औषध सरस आहे मला कमेंटद्वारे अवश्य कळवा मित्रांनो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.